नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. जय महाराष्ट्राच्या Lifeline या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपल्याला जसं माहिती आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांशी चर्चा करतोय, वेगवेगळ्या आजारांसंदर्भात, त्यावरच्या उपचारांसंदर्भात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत वंध्यत्व आणि I V F या विषयासंदर्भात आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरता आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर सुनीता तोंडगे आणि डॉक्टर गणेश तोंडगे. आपण दोघांचंही स्वागत करूया. दोघांचंही अगदी मनापासून स्वागत. खरं तर पहिला प्रश्न मला मॅडम तुम्हालाच विचारायचा आहे, कारण I V F सारख्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय गेल्या अनेक वर्षांपासून आणि उच्च दर्जाच्या वंध्यत्व सुविधा, उपचार तुम्ही ग्रामीण भागामध्ये पोहोचवलेले आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही आत्ता काम करतायत. तुमचे पती हे स्त्रीरोग विभागाचे प्रमुख आहेत अंबेजोगाईच्या मेडिकल कॉलेजमध्ये आणि हे सगळं असताना सुद्धा एक वेगळी कल्पना घेऊन तुम्ही लोकांसमोर आलात, लोकांची त्या माध्यमातून एक प्रकारची सेवाच होते असं म्हणायला हरकत नाही. पण मला सगळं सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल की ही कल्पना जी आहे किंवा हा जो थॉट आहे तो कसा काय तुमच्या डोक्यात आला?
धन्यवाद. ओ पी डीमध्ये येणाऱ्या दहा ते पंधरा टक्के दाम्पत्यामध्ये असे असतात ज्यांना I V F हा शेवटचा पर्याय असतो.
जी.
अशा दाम्पत्यांना आम्ही हायर सेंटरला म्हणजे पुणे, मुंबई, नाशिकला रेफर करतो, कारण अंबाजोगाई हा ग्रामीण भाग आहे.
हं, हं. बरोबर.
यापैकी काही लोक जाऊन व्यवस्थित ट्रीटमेंट घेतात, परंतु काही लोक ट्रीटमेंट सोडतात, आशा सोडतात आणि घरी बसतात.
हं. हं, हं.
यापैकी काही महिला मला येऊन भेटल्या, त्यांनी विनंती केली, मॅडम तुमच्याकडे शेवटपर्यंत आम्हाला ट्रीटमेंट घ्यायची इच्छा आहे, तुम्ही I V F centre सुरू करा. आणि तेव्हा मग माझ्या डोक्यात ही कल्पना आली.
जी.
आणि तरी पण एक मनामध्ये कुठेतरी शंका होती, एवढी इन्व्हेस्टमेंट आहे, वेळ जास्त द्यावा लागेल, ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतील का? पण सिमार समर्थ I V F centre Ambajogai branch यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. आज अंबाजोगाईसारख्या ग्रामीण भागामध्ये एक सुसज्ज I V F centre सुरू केला केले आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
जी. आपण थोडंसं आता या आजाराच्या दृष्टिकोनातून मला काही प्रश्न आहेत. त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा जो पी सी ओ एस सारखा भाग आहे, ज्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हरी हे म्हणतो, सिंड्रोम, तर त्या याच्यामध्ये बऱ्याच वेळेला असं होतं की ते नक्की काय आहे, म्हणजे पी सी ओ एस म्हणजे नक्की काय हे लोकांना माहिती नसतं आणि हाच बऱ्याच वेळेला वंध्यत्वासाठी कारण ठरतो हे सुद्धा लोकांना माहिती नसतं.
सिंड्रोम.
तर त्या संदर्भात आपण पहिल्यांदा काय सांगा?
पी सी ओ एस म्हणजे polycystic ovarian syndrome. P C stand for polycystic म्हणजे अनेक पाण्याच्या गाठी, ओ स्टँड फॉर ओव्हेरियन म्हणजे अंडाशयावरील, एस स्टँड फॉर सिंड्रोम म्हणजे लक्षणाचा समूह. हा आजार तरुण मुली आणि महिलांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो.
जी.
नॉर्मली काय असतं, गर्भाशयाच्या आजूबाजूला म्हणजे राईट अँड लेफ्ट साईडला दोन अंडाशय असतात, ते गर्भाशयाला गर्भनळीद्वारे जोडलेले असतात.
हं, हं.
पाळीच्या दर तेराव्या चौदाव्या दिवशी ओव्ह्युलेशन होते, म्हणजे बीज तयार होते आणि बीज बाहेर पडते.
बरं.
या दरमा दरम्यान महिलांना प्रेग्नन्सी राहते.
हं.
परंतु पी सी ओ एसमध्ये पिक्चर पूर्ण वेगळा असतो. अंडाशय मोठी असतात, साईज त्यांची दहा क्युबिक सेंटीमीटरपेक्षा मोठी असते आणि अंडाशयावर अनेक छोट्या छोट्या पाण्याच्या गाठी असतात, संख्या वीसपेक्षा जास्त असते आणि आवरण घट्ट असते, कडक असते. त्यामुळे जे बीज तेराव्या चौदाव्या दिवशी तयार व्हायचे ते होत नाही. जर बीज तयार झाले नाही तर बाहेर पडणार नाही, म्हणजे ओव्ह्युलेशन होणार नाही आणि त्यामुळे पी सी ओ एस असलेल्या महिलांना वंध्यत्व येते.
बरं. पण आता याच्यामध्ये जर उपचारांच्या बाबतीमध्ये आपण म्हणायचं म्हटलं तर या ज्या महिला आहेत त्यांना उप विशेष उपचारांची आवश्यकता असते का आणि ते कशा पद्धतीने तुम्ही करता?
काही महिलांना विशेष उपचाराची आवश्यकता असते, पण काही गोष्टी महिलांनी स्वतःही फॉलो कराव्या, जसे की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन.
बरं. हं, हं.
यामध्ये तुम्ही पी सी ओ एस असलेल्या महिलांनी वजन कमी करावे,
डाएट,
बरं.
नियमित व्यायाम करावा, फास्ट फूड पूर्ण बंद करावे, तसेच जेवणामध्ये ऑइली, फ्रायडी फ्राईड, सॉल्टी हे पदार्थ बंद करावे,
हं. हं.
ताणतणाव
ताणतणाव कमी करावा, दर दररोज सहा ते सात तास व्यवस्थित झोप घ्यावी, दिनचर्यामध्ये योगा मेडिटेशन ॲड करावे आणि मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंटमध्ये अशा महिलांना पाळीची अनियमितता असते, त्यामुळे त्वरित त्यांनी स्त्रीरोगतज्ञांना भेट द्यावी.
बरं. हं, हं. बरोबर.
तेथे त्यांचे हार्मोनल टेस्ट होतील. हार्मोन्समध्ये पी सी ओ एस असलेल्या काही महिलांना टेस्टोस्टेरॉन लेवल वाढते.
हं.
नॉर्मली काय असतं, पुरुषामध्ये टेस्टोस्टेरॉन लेवल सातशे ते नऊशे नॅनोमोल पर डेसिलिटर ही रेंज आहे, तशी स्त्रियांमध्ये तीस ते सत्तर नॅनोमोल पर डेसिलिटर.
बरोबर.
परंतु काही पी सी ओ एस पेशंटमध्ये ही लेवल शंभर नॅनोमोल पर डेसिलिटरपेक्षा जास्त होती. आणि इतर काही लक्षणे असतात, जसे पाळीची अनियमितता असते, त्यामुळे अशा महिलांना आम्ही ओ सी पिल्सवर शिफ्ट करतो पाळी नियमित करण्यासाठी.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे हार्मोन बॅलन्स करतो थोडक्यात.
हार्मोन बॅलन्स केली जातात आणि त्या तरी पण का प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडचण येत असेल तर काही सर्जिकल प्रोसिजर असतात.
बरोबर. अच्छा.
लॅप्रोस्कोपिक ओव्हेरियन ड्रिलिंग असे म्हणतात, ज्यामध्ये ह्या छोट्या छोट्या पाण्याच्या ज्या गाठी असतात अंडाशयावरील त्या रप्चर करतात, त्यामुळे एक एग्स किंवा फॉलिकल चांगल्या क्वालिटीचे तयार होतात आणि अर्थातच प्रेग्नन्सी राहण्यास मदत होईल.
हं, हं. हं.
किंवा आपण औषधी बी देऊ शकतो अंडे तयार होण्यासाठी आणि वेळेत अंडे बाहेर पडण्यासाठी औषधीचाही आपण त्याला ओव्हुलेशन इंड्युसिंग ड्रग्स म्हणतो आपण, तेही देऊन होऊ शकते.
अच्छा. हं. वापर होतो. बरं, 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 बरं. पण आपला जो आजचा मुख्य विषय आहे I V F, आता या संपूर्ण आजारपणामध्ये म्हणूया किंवा या संपूर्ण डिसीजमध्ये I V एफचा काही थेट संबंध आहे आणि जर तो असेल तर मग त्याची यशस्वीता, कारण बऱ्याच वेळेला असं असतं की ट्रीटमेंट करण्यासाठी लोक जेव्हा तयार होतात तेव्हा ते पहिला प्रश्न विचारतात की हे किती यशस्वी होईल,
हो. सक्सेस किती होतं
सक्सेस रेट
सक्सेस किती होईल, तर त्या संदर्भात काय सांगताय?
कसे असते, पी सी ओ एसमध्ये महिलांचा मोठा प्रॉब्लेम काय असतो की इथे बीज तयार होत नाही, म्हणजे ओव्हुलेशन होत नाही, त्यामुळे प्रेग्नन्सी राहण्यास अडचण येते.
अच्छा. हं, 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 हं.
आम्ही अशा महिलांना प्रथम त्यांची पाळी नियमित करण्यासाठी ओसी पिल्सवर शिफ्ट करतो, त्यानंतर ओव्हुलेशन इंडक्शन ड्रग सुरू करतो.
हं, हं, हं. हं.
नॅचरली एवढे केल्यानंतर एटी टू नाईंटी पर्सेंट फिमेलमध्ये नॅचरली किंवा I you I या प्रोसिजरनी कन्सेप्शन होऊन जाते
हं.
म्हणजे साध्या उपचाराने होऊन जाते.
होऊन.
ओके.
परंतु पंधरा ते वीस टक्के महिला अशा आहेत की
पाच ते दहा टक्के
हं.
ज्यांना इतर काही प्रॉब्लेम असतात, जसे की ट्यूब ब्लॉक असणे, हजबंडचे पण प्रॉब्लेम, शुक्रपेशीचे प्रॉब्लेम असू शकतात, शुक्राणू कमी असू शकतात किंवा खूप वेळेस इंडक्शन करून पण रिस्पॉन्स मिळत नाही, ज्याला अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी असे म्हणतात.
हं, हं, हं.
अशा पेशंटला आम्ही I V F suggest करतो.
बरं.
आणि पी सी ओ एसमध्ये I V F केल्यानंतर सक्सेस रेट खूप छान आहे, sixty to seventy percent
जास्त
अच्छा.
Per cycle.
per cycle.
हं, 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 हं. आणि अ, आणखीन एक याच्यामधला जो भाग येतो तो अझुस्पर्मिया, म्हणजे म, आपण त्याला पुरुष वंध्यत्व आणि त्या संदर्भातली कारणं, पण बऱ्याच वेळेला ना या संदर्भात लोकांना माहिती नसतं, कारण स्त्री वंध्यत्वावरतीच एवढा फोकस आहे की पुरुषांवरती या सगळ्या संदर्भात बऱ्याच वेळेला बोललं जात नाही म्हणा किंवा त्याची चर्चा होत नाही, तर त्या संदर्भात आपल्याला काय सांगता येईल?
हो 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 हो. म्हणजे कसं आहे, प्र आजही समाजामध्ये गैरसमज असे आहेत की वंध्यत्व होते म्हणजे फक्त स्त्रीच जबाबदार आहे, पण असं नसताना पुरुषसुद्धा तेवढे जबाबदार आहे.
हं, खरं आहे.
आज जर कारणं बघितले आपण तर चाळीस टक्के महिलांची कारणं आहेत, चाळीस टक्के पुरुषांची आहेत.
हं.
आता म्हणजे बरोबरीत आले स्त्री आणि पुरुष कारणं वंध्यत्वासाठी, आणि वीस टक्के कंबाईन दोन्ही मिळून दोघांनाही प्रॉब्लेम आहे, काही अनएक्सप्लेन आहे ज्याच्यात म्हणजे सर्व तपासण्या करूनही कारणच कळत नाही.
अच्छा. हं. हं, हं, हं. बरोबर.
मग अशा वेळेला आपल्याला पुरुषांची प्रथमतः तपासणी करणं गरजेचे, कारण एकच तपासणी असते ज्याला आपण सिमेन ॲनालिसिस म्हणतो, आणि त्यामध्ये पन्नास टक्के एक पार्टनरचं सर्वच माहिती आपल्याला मिळून जाते.
हं. हं. हं, हं, हं.
नाही नसता आपण ती तपासणी न करता जर महिलावरच कॉन्सन्ट्रेट केलं तर महिलांच्या खूप साऱ्या तपासण्या आहेत आणि कारणं पण खूप आहेत, तर त्यावर ते खर्चिक पण आहे, वेळखाऊ पण आहे.
हं. बरोबर. हं.
मग आपण पहिलं वंध्यत्व जोडपं आपल्याकडे आल्यानंतर पहिल्यांदा सोपी, सिंपल, साधी, कमी पैशाची तपासणी सिमेन अनालिसिस, एक पार्टनरचं सर्व आपल्याला माहिती मिळून जाते, म्हणून आपण सिमेन अनालिसिस करतो.
हं. बरोबर.
आणि अशा वेळेला जर आझोस्पर्मिया किंवा शुक्राणूची संख्या कमी जर असेल तर आपण त्यावर वेग वेगवेगळी औषधी आहेत ते देतो.
हं.
आणि अगदीच जर आझोस्पर्मिया असेल तर मग म्हणजे शुक्राणूची संख्या अजिबातच नाही वीर्यामध्ये, त्याला आपण आझोस्पर्मिया म्हणतो.
हं, हं, हं.
अशा वेळेस नैसर्गिक प्रेग्नन्सी किंवा द मूल राहणं थोडं कठीण आहे.
हं, हं. कठीण.
मग अशा जोडप्यांना आपण I V F किंवा इक्सीचा सल्ला देतो शक्यतो.
टिसा नावाची जी प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल पण जाणून घ्यायला आवडेल.
हां, म्हणजे हां म्हणजे टेसा म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे की बऱ्याच वेळेला वीर्याची तपासणी केल्यानंतर शुक्राणूची संख्या कमी असते, परंतु काही पुरुषांमध्ये शुक्राणू अंडकोशात असतात पण बाहेर वीर्यात येत नाहीत.
हं, हं, हं. हं. बरं.
मग अशा वेळेला आपण टेसा म्हणजे टेस्टिक्युलर स्पर्म ॲस्पिरेशन, म्हणजे अंडकोशामध्ये इंजेक्शन सुई टाकून स्पर्म काढून घेतो आणि त्यानंतर मग त्या महिलाचे अंडाशय द अंडाशू घेतो आणि त्यामध्ये मग इंजेक्शनद्वारे एग्समध्ये स्पर्म, एकच स्पर्म लागतो त्यावेळेला मग, आणि मग इक्सीद्वारे आपण बाहेर प्रयोगशाळेमध्ये भ्रूण तयार करतो आणि मग तो भ्रूण नंतर मग गर्भपिशवीत सोडला जातो आणि तो प्रत्यारोपण होऊन मग वाढतो.
हं, हं, हं. हं, हं. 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 अच्छा, अच्छा. बरं. हं. हं, हं.
आपण त्याला इक्सी म्हणतो, टेसा विथ इक्सी असं, म्हणजे इंट्रासायटोप्लाझमिक स्पर्म इंजेक्शन.
हं. बरं. हं, हं.
एरवी आपल्याला नैसर्गिक ह्याच्यामध्ये मिलियन्स ऑफ स्पर्म लागतात इन एका स्पर्मला एंट्री मिळण्यासाठी एका ओव्हममध्ये किंवा स्त्री बीजामध्ये, परंतु इक्सीमध्ये एक जरी स्पर्म चांगला मिळाला आपल्याला अंडकोशातून तरी स सफी सफिशियंट होतो, कारण आपण तोच चांगला स्पर्म डायरेक्टली स्त्री बीजमध्ये
हं. अच्छा. हं, हं. बरं. हं. हं. सफिशियंट होऊन जातं. हं.
इंजेक्ट.
इंजेक्ट करू शकतो.
हं. नक्की. आणखीन एक छोटंसं त्याच्यामध्ये की अझोस्पर्मियाबद्दल तुम आपण आता चर्चा करतोय, पण जसं मी मगाशी मॅडमना विचारलं की I V F करत असताना सक्सेस जे आहे ते अझोस्पर्मिया जर असेल एखाद्या पुरुषाला तर त्याच्यामध्ये सुद्धा I V F success होऊ शकतं?
हो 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 म्हणजे ज्या वेळेला आई बऱ्याच वेळेला असं लक्षात आलं आहे की ज्या वेळेला अझोस्पर्मिया असतो त्यावेळेला क्वांटिटी तर कमी असते स्पर्मची आणि वरतून क्वांटिटी कमी आणि त्या शुक्राणूची गुणवत्तासुद्धा कमी असण्याची शक्यता असते.
हं. अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळे आपल्याला अशा वेळेला गुणवत्ता, शुक्राणूची गुणवत्ता चेक करणं गरजेचे आहे. ती जरी ती जर चांगली असेल तर सक्सेस रेट खूप चांगला मिळतो आणि गुण संख्येबरोबर गुणवत्ताही कमी असेल, ज्याला आपण D N A fragmentation index of sperm म्हणतो, ती जर कमी असेल तर मग सक्सेस रेट इक्सी करूनसुद्धा कमी मिळू शकतो.
बरं. हं. हं, हं, हं. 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 बरं. पण मग त्यासाठी काही वेगळे उपचार करावे लागतात?
नाही, मग जर गुण त्या मग जर करूनसुद्धा जर सक्सेस मिळाला नाही तर मग आपल्याला दुसऱ्या म्हणजे डोनर स्पर्म वगैरे त्या गोष्टीकडे जावं लागते.
हो, होत नसेल. हं, हं, हं. बरं. खूप छान अशी माहिती आपल्याला डॉक्टरांकडून मिळते. खरं तर वंध्यत्व आणि I V F ह्या ज्या काही तंत्रज्ञानानं विकसित केलेली ही गोष्ट आहे आणि या विकसित केलेल्या गोष्टीचा फायदा आता अनेक रुग्णांना खूप चांगल्या पद्धतीनं होताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर खूप सारे प्रश्न आहेत अजून मनामध्ये, ते सरांना आणि मॅडमना विचारायचे आहेत, पण तुर्तास वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Lifeline.
रस्ते खराब, पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या,
तरी चार महिने झाले ह्या आमच्या गटरीची अतिक्रमणाची दखल घेत नाहीत. कशापायी दखल घेत नाहीत ह्याची आम्हाला त्यांनी पोचपावती द्यावी.
रिक्षावाले भाडे नाकारतायत, फेरीवाल्यांनी फुटपाथ गिळलाय, धुळीनं तुमचा जीव गुदमरलाय. तुमच्या गावात परिसरात समस्या आहेत पण लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतायत. मग आता जय महाराष्ट्र फोडणार तुमच्या समस्यांना वाचा. तुम्ही प्रेक्षक, जनता होणार आमचे रिपोर्टर.
रात्र सारी असं पाणी भरून झोप राहीना डोळ्याला, कोणतं ईळ ऊन जाते, ईळ आणि ईळ.
फोटो व्हिडिओ शूट करा आणि आम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवा. आम्ही सोडवणार तुमच्या समस्या. पहा जनता रिपोर्टर आणि तुमचा व्हिडिओ पाठवा आठ तीन सहा नऊ नऊ सात सहा दोन नऊ सात या क्रमांकावर.
विश्रांतीनंतर Lifeline या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण वंध्यत्व आणि I V F या विषयावरती चर्चा करतोय आणि डॉक्टर सुनीता तोंडगे आणि डॉक्टर गणेश तोंडगे आपल्याला मार्गदर्शन करतात. मॅडम, आत्ता जसं आपण चर्चा करतोय, आज मातृत्व या विषयाचा जर आपण गांभीर्यानं विचार केला तर एक समस्या सातत्यानं आपल्याला जाणवते, ते म्हणजे वाढलेली वयं. अनेक वेळेला मुलं शिक्षणाकरता म्हणा, करिअर करता म्हणा, उशिरा लग्न करणं पसंत करतात आणि त्यावेळेला मातृत्वासारखा जो विषय आहे त्याच्यामध्ये अनेक समस्या, अडचणी अनेकांना आल्याचं आपण सातत्यानं पाहतो. तर प्रजनन क्षमता आपण ज्याला म्हणतो त्याच्यावरती याचा काय परिणाम होतो?
आजकाल मुली लवकर लग्न करायला तयार नसतात, कारण त्यांचं करिअर, जॉब, एज्युकेशन या सगळ्या गोष्टी त्यांना साध्य करायच्या असतात आणि यामुळे लेट मदरहूड हा ट्रेंड वाढत आहे.
हम्म. खरंय. हम्म, हम्म.
ॲक्च्युली या मुली जेव्हा लग्न करतात त्यांचं वय बत्तीसच्या पुढे गेलेले असते आणि स्त्रियामध्ये सगळ्यात लवकर एज होणारा कोणता ऑर्गन असेल तर तो आहे ओव्हरी.
हम्म.
दर महिन्याला फटाफट बीज संपायला लागतात. आजकाल महिलांना सेहेचाळीस सत्तेचाळीस वर्षांना सगळ्यांनाच मेनोपॉज येत आहे आणि ॲव्हरेज India मध्ये रिप्रोडक्टिव्ह एज हे सत्तेचाळीस पॉईंट आठ वर्ष आहे आणि अर्थातच लेट मॅरेज केल्यामुळे प्रेग्नन्सी मिळवणे कठीण होत आहे आणि जरी प्रेग्नन्सी राहिली तरी आई आणि बाळाला काही गोष्टीची रिस्क असते.
खरंय. हम्म, हम्म,
बाळामध्ये काही व्यंग होऊ शकतात जसे डाऊन सिंड्रोम आणि आईमध्ये बरेच काही प्रॉब्लेम होऊ शकतात जसे मिसकॅरेज, डायबिटीज, त्यानंतर परत हायपरटेन्शन, प्रेग्नन्सी जरी राहे राहिली तर हे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात.
वंध्यत्व.
खरं आहे.
कधी बाळ अचानक गर्भाशयामध्ये जाऊ शकतं, ज्याला इंट्रायुटराईन डेथ असे म्हणतात.
हं.
अर्ली डिलिव्हरी होऊ शकते. डिलिव्हरी झाल्यानंतरही सडन बाळ जातं. ह्या गोष्टी होतीलच असं नाही, पण रिस्क फॅक्टर्स आहे.
बरोबर.
त्यामुळे लवकर लग्न करून प्रेग्नन्सी कंप्लीट करणे कधीही चांगले.
बरं. अंडाशयाची क्षमता आपण ज्याला म्हणतो, तर त्याच्यावर सुद्धा या सगळ्याचा परिणाम होतो?
येस, डेफिनेटली.
बरं. मग तो कशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल?
कसं असतं, प्रत्येक स्त्री एक डिफाईन ओव्हेरियन रिझर्व किंवा बीज साठा घेऊन जन्मते.
अच्छा.
दर महिन्याला या बीज साठ्यामधून काही बीज वापरले जातात.
हं, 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 हं.
परंतु पस्तीसीनंतर हे अंडाशयाची बीज बनवण्याची क्षमता कमी होते.
बरं.
काही अनुवंशिक कारणे किंवा बाहेरील कारणामुळे बीज क्वालिटी पण कॉम्प्रोमाइज होते आणि ओव्हेरियन रिझर्व संपायला लागतो.
हं, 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 हं.
एकदा ओव्हेरियन रिझर्व संपल्यानंतर आपण तो वाढवू शकत नाही किंवा नॉर्मल करू शकत नाही.
अच्छा.
यासाठी उपाय एक आहे.
हं.
तुमच्या यंग म्हणजे यंग एजमध्ये ज्यांचं लेट मॅरेज हे डिसिजन असेल त्यांनी फर्टिलिटी सेंटरला जाऊन स्वतःची एग्स फ्रीझर करावी.
हो.
त्याला सोशल एग फ्रीजिंग असे म्हणतात.
अच्छा. बरं.
परंतु ज्यांना हे पॉसिबल नाही आणि लेट प्रेग्नन्सी हा प्लॅन आहे पस्तीसीनंतर, तर त्यांनी फर्टिलिटी सेंटरला जाऊन त्यांचे रिप्रोडक्टिव्ह पोटॅन्शियल चेक करावे.
हं, हं. हं.
ते जर कमी झाले असेल तर
हं.
तातडीनं निर्णय घ्यावा.
ॲडव्हान्स ट्रीटमेंट म्हणजे I V एफकडे वळावे किंवा नॉर्मल असेल तर सिक्स मंथ्स ते नॅचरली ट्राय करू शकतात.
बरोबर. हं, हं, हं. पण आता या सगळ्यामध्ये उशिरा गर्भधारणा आपण ज्याला म्हणतो, आपण आज I V एफवर चर्चा करून करतोय म्हणून मी प्रश्न विचारतोय, I V F हा एकमेव पर्याय का दुसरं काही त्याच्या नॅ नॅचरल आपण ज्याला म्हणतो, नैसर्गिक काही करता येतं?
नक्कीच नॅचरल पद्धतीने पण प्रयत्न करू शकतात, पण जर पस्तीसीनंतर प्लॅन कर करत आहात तर एक योग्य फर्टिलिटी सेंटर निवडावे.
हं.
तिथे डॉक्टरांशी मन मोकळी चर्चा करावी, त्यांना प्रश्न विचारावे, खरंच रिप्रोडक्टिव्ह पोटेन्शियल किती आहे किंवा त्यांच्याकडे वेळ किती आहे.
हं, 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 हं.
जर आणि इतरही काही गोष्टीची रिस्क असते पस्तीसीनंतर, ज्यामध्ये तुम्ही हिमोग्लोबिन टेस्ट व्हायला हवे, ॲनिमिया आहे की नाही, हायपरटेन्शन, डायबिटीज, थायरॉईड आणि काही फॅमिली हिस्ट्री आहे की का किंवा रुबेला व्हॅक्सिनेशन, या सगळ्या टेस्ट केल्यानंतर जर रिप्रोडक्टिव्ह पोटेन्शियल आणि या गोष्टी नॉर्मल असतील तर सिक्स मंथ्स नॅचरली ट्राय करू शकतात.
हं, हं, हं. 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 हं.
म्हणजे त्यामध्ये फोलिक ॲसिड टॅबलेट सुरू ठेवायच्या आणि फर्टिलिटी डेज फॉलो करून नॅचरली प्रेग्नन्सी राहते का चेक करा.
हं, हं. हं. हं, हं, हं.
अदरवाईज स्ट्रेट वे ॲडव ॲडव्हान्स ट्रीटमेंटला गेलेलं चांगलं आहे. आणि
डॉक्टर गणेश, आत्ता जसं आत्ता मॅडम म्हणाल्या की हा एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे, पण समजा नैसर्गिक गर्भधारणा होतच नसेल तर I V F हा अंतिम पर्याय मानता येऊ शकतो?
हो, अंतिम पर्याय. जर ने नैसर्गिक होतच नसेल तर त्यामध्ये मधला एक पर्याय आहे दुसरा, त्याला I you I म्हणतो, इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन.
हं. अच्छा. हं, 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 हं.
म्हणजे आपण डायरेक्ट त्यांना स्त्रीबीज फुटल्यानंतर रिलेशनशिप ठेवण्याऐवजी शुक्राणू घेऊन त्याला लॅबमध्ये वॉश करून
लॅबमध्ये वॉश.
हं.
गर्भपिशवीत सोडू शकतो.
बरं.
म्हणजे ह्याच्यामध्ये नॅचरलपेक्षा थोडे अधिक दहा टक्के जास्त चान्सेस आहेत गर्भ राहण्याचे.
हं, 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 हं.
आणि तेही जर फेल गेलं तर मग अंतिम पर्याय हा टेस्ट ट्यूब बेबीच आहे.
बापरे.
अशा
अ, डॉक्टर, आत्ता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की त्या वंध्यत्व हा जो काही अ, शब्द आहे त्याच्यावर सुद्धा अ, अनेक चर्चा, मग त्याच्यानंतर अनेक काही गोष्टी ऐकिवातल्या असतात. पण अ, वैद्यकीय भाषेत जर आपल्याला सांगायचं झालं तर वंध्यत्व म्हणजे नक्की काय? तुम्ही कोणत्या गोष्टीला वंध्यत्व मानता?
वंध्यत्व म्हणजे असे दाम्पत्य ज्यामध्ये महिलेचे वय तीसपेक्षा कमी आहे आणि एक वर्ष प्रयत्न करून पण प्रेग्नन्सी राहत नाही किंवा तीसपेक्षा जास्त आहे आणि सिक्स मंथ्स प्रयत्न करून प्रेग्नन्सी जर राहत नसेल तर आपण त्याला वंध्यत्व असे म्हणतो.
हं, हं. पण मग त्याला कारणं अशी काही असतात स्पेसिफाईज?
हां, स्त्रियांमध्ये वंध्यत्वाची अनेक कारणे आहेत, जसे की वय वाढणे, पाळीची अनियमितता असणे, हार्मोनल इम्बॅलन्स, लठ्ठपणा किंवा खूप कमी वजन असणे, तीव्र व्यायाम करणे, इतर काही आजार जसे की एंडोमेट्रिओसिस, पी सी ओ S, तसेच
हं. हं, हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
नंतर ट्यूब ट्युबल ब्लॉक
जेनायटल ट्युबरक्युलॉसिस आणि काही ॲडिक्शन, काही सवयी जसे धूम्रपान, मद्यपान, या सगळ्या गोष्टीमुळे महिलांमध्ये वंध्यत्व येऊ
हं, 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 हं. हं.
आणि पुरुषांची
शकते.
पण आणि आता जो जसं आपण म्हणतो की वंध्यत्वावरचा उपाय म्हणजे आत्ताच्या तंत्रज्ञानात दिलेला I V F.
कारणं,
आता ह्या I V एफबद्दल पण बऱ्याच चर्चा आहेत किंवा बऱ्याच वेळा आता काय होतं की सोशल मीडिया आहे किंवा आता प्रसारमाध्यमं स्ट्रॉंग आहेत, त्याच्यामुळे लोकांपर्यंत तो शब्द पोहोचला आहे. पण नक्की I V F म्हणजे काय हे बऱ्याच वेळेला माहिती नसतं. तर ते I V F म्हणजे काय आणि ती जी प्रक्रिया आहे ती कशी असते?
I V F म्हणजे इन व्हिट्रो फर्टिलायझेशन.
अच्छा.
यामध्ये स्त्री बीज आणि पुरुष बीज हे लॅबमध्ये, प्रयोगशाळेमध्ये एका पेट्री डिशमध्ये एकत्र केली जातात आणि गर्भधारणा होते.
बरोबर.
याला आपण I V F असे म्हणतो.
हं, हं, हं.
या प्रोसिजरमध्ये असे असते की महिलांना हार्मोनल इंजेक्शन देऊन स्त्रीबीज तयार केली जातात.
अच्छा.
एका वेळेला दोन, तीन किंवा ह्यापेक्षाही जास्त स्त्रीबीज तयार होतात.
हं, हं.
ते स्त्रीबीज काढले जातात, भूल
नंतर
अच्छा.
देऊन काढून घेतात आणि मग शुक्राणू घेतात आणि मग शुक्राणू आणि ते स्त्रीबीज प्रयोगशाळेमध्ये एकत्र आणून भ्रूण तयार करतात आणि ते भ्रूण मग नंतर दोन तीन दिवसाने गर्भपिशवीमध्ये सोडून मग तिथे रुजवतात.
हं, हं. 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 हं, हं. हं. बरं.
ॲक्च्युली गैरसमज काय आहे की टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे ते बाहेर बाळ तयार होते दुसऱ्याचे, असं नाही. त्याच दाम्पत्याचे, त्याच महिलाचे श स्त्री बीज घेतात, त्या त्यांच्याच नवऱ्याचे पुरुष बीज घेतात.
हं, हं. हं.
फक्त बाळ तयार करण्याची प्रोसिजर तेवढी बाहेर होते. ॲक्च्युली ते बाळ त्या दाम्पत्याचंच पूर्णपणे असते, जेनेटिकली आणि बायोलॉजिकली.
हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि फक्त आपण बा प्रयोगशाळेत तयार करून मग ते तिसऱ्या दिवशी रुजवण्यासाठी गर्भपिशवीत सोडतो आणि मग गर्भपिशवीमध्ये जी गादी तयार असते त्याला आपण इंडोमेट्रियम म्हणतो, जे तयार झालेली असती फर्टाईल लँड, त्याच्यावर मग ते रुजून वाढते बाळ.
हं, हं. अच्छा.
पण गैरसमज काय आहे की तो बाहेरचं बाळ आहे, बाहेरचं बाळ आहे.
हं, हं. हं.
फक्त नैसर्गिक राहायला स्त्री आणि शुक्राणू आणि स्त्री बीजचं जे मिलन घडून भ्रूण तयार व्हायला पाहिजे, त्याच्यात नैसर्गिक अडथळा असल्यामुळे तो आपण कृत्रिमरित्या तयार करतो फक्त बाहेर आणि मध्ये सोडतो.
हो. हं. बाकीच्या ह्याच्यात वेगळेपण काही नाही.
काहीसुद्धा नाही. हे बाळ दुसऱ्याचं किंवा बाहेरचं असं फार गैरसमज आहेत.
हं.
टेस्ट ट्यूब बेबी नको, आम्हाला नॅचरली पाहिजे, आमचं पाहिजे, ते त्यांचंच दाम्पत्याचंच असते.
हं.
पण गैरसमज असा आहे की बाहेरचं आहे, बाहेरचं आहे, असं गैरसमज होतो.
हं. पण मग हे सगळं करत असताना मॅडम वेगळी काही अ, खास अशी काळजी घ्यावी लागते?
काळजी घेण्याचं कसं आहे, एक I V F सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी डिसाईड करायच्या असतात की एक चांगले योग्य फर्टिलिटी सेंटर किंवा I V F centre निवडा.
हं. हं. हं.
तिथे डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांशी तुमचे चांगले कम्युनिकेशन असावे, त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील.
हं. हं, हं, हं.
तसेच I V F procedure नेमकी काय आहे डिटेल्स समजून घ्यायला हवे आणि डॉक्टरांशी आर्थिक बाबतीत चर्चा करावी.
हं, हं, हं. बरोबर.
आणि कसं असते, I V F या प्रक्रियेमध्ये शारीरिक, मानसिक, आर्थिक, खर्चिक असे अपडाऊन असतात. त्यामुळे योग्य नियोजन आणि जीवनशैलीमध्ये बदल केला तर हा प्रवास सुखरूप जाऊ शकतो.
नक्की.
आणि
अ, बरोबर, बोला.
आणि एकदा I V F झाल्यानंतर म्हणजे एम्ब्रियो ट्रान्सफर झाल्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी डॉक्टर पेशंटला सांगतात, त्या फॉलो कराव्या.
त्या फॉलो
जसे शारीरिक विश्रांती महत्त्वाची आहे, शारीरिक संबंध टाळावे
हं.
इंजेक्शन आहेत, काही टॅबलेट आहेत,
आणि इंजेक्शन औषधे जे आहे ते वेळेवर घ्यावी.
हं, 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 हं.
तसेच beta E C G test जी असते गर्भधारणेची, त्याला तारीख दिलेली असते डॉक्टरांनी, ती उगीच घाई करून कोणत्याही वेळेला करायची नसते, कारण निकाल वेगळा लागू शकतो.
अच्छा. हं, हं, हं. हं. बरोबर.
तसेच निकाल कसाही लागला तरी शांत राहावे, डॉक्टरांशी चर्चा करावी आणि पुढचा
हं.
आपण पुन्हा प्रयत्न करू शकतो.
मा मार्गक्रम ठरवावा.
हं. नक्की. अ, सर अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहोत. जाता जाता, कारण तुम्ही अ, अ, रामानंद तीर्थ कॉलेजमध्ये स्त्री विभागाचे प्रमुखसुद्धा आहात आणि त्यामुळे थेट तुमचा संबंध हा विद्यार्थ्यांशी जसा येतो तसा पालकांशी आणि इतर गोष्टींशी सुद्धा येतो, समाजाशी येतो.
हो हो हो.
अ, तर ती समज गैरसमज जे आहेत त्याबद्दल आणि एकूणच या संपूर्ण प्रोसेसबद्दल जाता जाता तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
समज गैरसमज मी आत्ताच म्हटलं की गैरसमज असे आहेत की टेस्ट ट्यूब बेबी नको, ते बाहेरचं असते, दुसऱ्याचं असते आणि मग आम्हाला नॅचरलीच पाहिजे.
दुसऱ्याचं आपल्या.
आणि त्यात करून पुरुषांचा न्यूनगंड काय होतो किंवा मला मग नॅचरली बाळ होत नाही, मग माझ्यात पुरुषत्व कमी का, स्त्रीला वाटतं नॅचरली होत नाही मग माझ्या काही स्त्रीत्व कमी आहे का, पण असं काहीही नसतं आहे.
हम्म.
काही गोष्टी शारीरिक असतात, काही मानसिक आजार ह्यानी किंवा बदलती जीवनशैली, बदलता धावपळ ह्याच्यामुळे त्रास होऊ शकतो.
खरं आहे. नक्कीच
आणि मग गैरसमज असे बऱ्यापैकी गैरसमज असतात आणि त्याच्यामुळे द
ते अडचणी निर्माण होऊ शकतात नक्कीच.
अडचणी निर्माण होऊ शकतात.
पण या सगळ्यावरती काळजी घेणं आणि हे तंत्रज्ञान सफिशियंट आहे मला वाटतं, त्यामुळे त्याचा जो रेशो आहे तो पण जास्त आहे आता, तो सक्सेस रेट आपण ज्याला म्हणू.
हो, सक्सेस सक्सेस रेट आत्ताच्या ह्याच्यात म्हटलं तर बऱ्यापैकी काही काही सेंटर्स म्हणतात सत्तर ऐंशी टक्के, पण तेवढा नाही, परंतु एक चाळीस ते पन्नास टक्के सक्सेस रेट आहे आणि हा चांगला सक्सेस रेट आहे.
हम्म. हम्म.
आणि एकदा फेल गेल्यानंतर आपण परत दुसरं सायकल आरामात करू शकतो.
बरोबर.
आणि आजकाल आता ही ही सुविधा सिमार समर्थ I V F centre औरंगाबादची G branch आमच्या अंबेजोगाईत चालू झाली, त्यामुळे ग्रामीण भागातल्या लोकांना आता खूप मोठ्या शहरात जायची गरज नाही, त्यांचा वेळ वाचेल, पैसाही वाचेल, त्यांना तिथेच सुविधा मिळेल.
हम्म.
आणि आम्ही सरकार सरकार शासकीय वैद्यकीय महाविद्या विद्यालयात मी असल्यामुळे शासनाने सुद्धा I V F centre आता चालू केलेले आहेत.
बरोबर. हम्म.
आम्हालासुद्धा I V F centre मंजूर केले आहे सरकारने.
अरे वा
फक्त आता काही कॉलेजला बजेट आले आणि काही कॉलेजेसला आलं नाही, पण काही दिवसातच सरकारही ही फॅसिलिटी चालू करते.
वा, क्या बात है.
हो.
अतिशय सुंदर असं हे प्रगत तंत्रज्ञान जे आपल्या सगळ्यांसाठी एका बाजूने जर आपण विचार केला त्या सगळ्या गोष्टींचा तर ते वरदान आपल्याला निश्चितपणानं म्हणता येऊ शकतं. त्यामुळे आज ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला डॉक्टरांनी सांगितलेल्या आहेत, दोन्ही डॉक्टरांनी, त्याची जर आपण मला वाटतं काळजी घेतली तर एका बाजूचा जो नैसर्गिक गर्भधारणेचा भाग आहे तो सुद्धा होऊ शकतो. आणि जर तो नाही झाला तर उगाचच घाबरून जाण्यासारखं किंवा टेन्शन घेण्यासारखी काही गोष्ट नाही. तुम्ही निश्चितच सरांना, डॉक्टरांना, कधी मॅडमना तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचे संपर्क क्रमांक आता स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत. आंबेजोगाईमध्ये जरी हे हॉस्पिटल असलं म्हणा किंवा ही सुविधा असली तरी तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यातून मार्गदर्शनासाठी का होईना निश्चितपणानं फोन करू शकता, जाणून घेऊ शकता, माहिती घेऊ शकता आणि त्यांच्या संदर्भात जे काही कन्सल्टेशन आहे ते देखील त्यांच्याकडे उपलब्ध आहे, तेही तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हा दोघांचे विशेष आभार. तुम्ही आजच्या आमच्या कार्यक्रमात आलात, सहभागी झालात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you. धन्यवाद.
आणि याबरोबरच या कार्यक्रमात इथेच थांबतोय. पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा भेटणार आहे नवीन डॉक्टरांसह. तोपर्यंत नमस्कार.